पुन्हा एकदा स्वागत. बातमी महत्त्वाची आहे. चिखली आगारामध्ये उष्माघातानं एस टी कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वाहक संजय मोरे असं या एस टी कर्मचाऱ्याचं नाव आहे. ड्युटीवर असताना संजय मोरे यांना चक्कर आली आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. चिखलीमध्ये उष्माघातानं एस टी कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. चाळीस वर्षांच्या वरील कर्मचाऱ्यांच्या तपासणीचे यानंतर आता आदेश देण्यात आलेले आहेत. राज्यात आपण बघतोय उष्णतेनं रेकॉर्ड केलेला आहे, तर चिखलीमध्ये उष्माघातामुळे एका एस टी कर्मचाऱ्याचा जीव गेलेला आहे. तीव्र उन्हामुळे चक्कर आली आणि उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. भरत मोहोळकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. भरत, काय अधिकची माहिती?
नेहिल, आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने चिखलीमध्ये संजय मोरे या एस टी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, त्यानंतर आता संभाजीनगर विभागाने एस टीचे जे चाळीस वर्षावरील कर्मचारी आहेत त्यांच्या आरोग्य तपासणीचे आदेश दिलेले आहेत. मात्र यामध्ये एक अजब अशी बाब आहे की चाळीस वर्षापेक्षा कमी ज्यांचं वय आहे त्यांच्याकडून त्यांनी जर तपासणी केली तर त्यांच्याकडून या तपासणीचे पैसे वसूल करण्यात येणार आहेत, असा अजब आदेश सुद्धा छत्रपती संभाजीनगर विभागाच्या एस टी व्यवस्थापकांनी दिलेला आहे. त्यामुळे या, या संदर्भात आता दोन चर्चा सुरू झाल्यात. पहिली चर्चा म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांचे जे त्यांच्या आरोग्यासंदर्भात जागरूक असणं गरजेचं होतं.
अगदी, आणि त्यांच्या आरोग्यासंदर्भात खरं तर एस टी प्रशासनानं देखील जागरूक राहणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आपण बघतोय चिखलीत उष्माघातानं एका एस टी कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर आपण संभाजीनगर एस टी प्रशासनानं मात्र अजब आदेश जारी केलेले आहेत, त्यामुळे आता चर्चा होऊ लागली आहे. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप फिफ्टी मध्ये. अमरावतीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार राडा घातला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोल कार्यकर्त्यांना मग पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांनी कार्यकर्त्यांना धक्काबुक्की केली होती. नॅशनल हेराल्ड घोटाळा प्रकरणी काँग्रेस विरुद्ध भाजपनं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. भंडाऱ्याच्या लाखनी शहरात किरकोळ वादातून राडा झाला. हळू आवाजात बोला एवढंच सांगितल्यामुळे सहा ते सात तरुणांच्या टोळक्यानं मिळून एका तरुणाला बेदम मारहाण केली. हल्ल्यानंतर आरोपी तिथून फरार झाले. पोलिसांनी या प्रकरणात दोघांना अटक केली आहे. अकोल्यातल्या मूर्तिजापूरमध्ये पेट्रोल पंपावरील कामगारावर दोघांनी हल्ला केलेला आहे. पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या तरुणावर पेट्रोल भरण्याच्या वादातून दोघांनी मिळून हल्ला केला. हा कामगार तरुणाला लोखंडी पाईपनं हल्ला करून गंभीर जखमी करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
छत्री लागल्याच्या रागातून महिलेच्या पाठीत चक्क काचेचा तुकडा खुपसण्यात आला. मुंबईच्या वरळी परिसरात ही घटना घडलेली आहे. मुंबई गुन्हे शाखेनं सीसीटीव्हीच्या मदतीनं आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. सचिन अवसरमोल असं या आरोपीचं नाव आहे. पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा चारचाकी वाहनाची तोडफोड करण्यात आली. दोन गावगुंडांनी जवळपास दहा पंधरा चारचाकी वाहनांची तोडफोड केली आहे. स्थानिक नागरिक दहशत निर्माण करण्यासाठी हे करत असल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण मार्गावर एक दुर्दैवी घटना घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी वाहनानं रस्ता ओलांडणाऱ्या एका महिलेला जोरदार धडक दिली आणि या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला. सिंधुबाई रामभाऊ गालफाडे असं या मृत महिलेचं नाव आहे. इगतपुरीतल्या दरेवाडीमध्ये धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती आहे. दुष्काळाचं दाहक वास्तव दरेवाडीतून समोर आलेलं आहे आणि या भागातल्या आदिवासी महिला कडेवर लेकरू आणि डोक्यावर हंडा घेऊन डोंगर चढतायत. अशी जीवघेणी कसरत आदिवासींना रोजच करावी लागते आणि हीच कसरत किती वर्ष करावी असा सवाल आता उपस्थित करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्याच्या मेळघाटमध्ये अनेक गावांमध्ये तीव्र पाणी टंचाई आहे. मेळघाटमधील राणी गावात देखील पाण्यासाठी नागरिकांची धावपळ होती आहे. पाणी भरण्यासाठी सार्वजनिक नळावर मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थांची गर्दी होत असल्याचं दिसत आहे. सांगलीतील जतमध्ये एकवीस गावांचा टँकरचा प्रस्ताव हा प्रशासनाकडे आलेला आहे. तर सात टँकरला मंजुरी देण्यात आलेली आहे. उर्वरित गावांना दोन दिवसात टँकर सुरू होतील अशी मागणी गोपीचंद पडळकर यांनी जिल्हा आढावा बैठकीमध्ये केली. तसंच आणखीन काही गावांना टँकरची आवश्यकता असेल तर त्यांनी पंचायत समितीला प्रस्ताव द्यावा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. वाशिममधल्या मंगरुळपीर तालुक्यातील कळंबा बोडखे गावातील महिलांनी भर उन्हात डोक्यावर हंडा घेऊन जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. प्रशासनाकडून टँकर मंजूर होत नाहीत. दिवसभर दोनशे रुपये मजुरी करून देखील दोनशे लिटर पाणी विकत घेण्यासाठी शंभर रुपये मोजावे लागण्याची वेळ कळंबा बोडखळे या गावातील नागरिकांवर आलेली आहे. लातूर महानगरपालिकेच्या वतीनं पुरवण्यात येणाऱ्या दूषित पिवळसर पाण्याविरोधात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आज महानगरपालिकेच्या दारामध्ये काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांच्या प्रतिकात्मक फोटोला दूषित पाण्यानं अभिषेक घालत निषेध नोंदवण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तापमानात वाढ झालेली आहे. चव्वेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत तापमान गेल्यामुळे रस्ते ओसाड पडू लागलेले आहेत. तसंच आठवडाभर तापमानामध्ये वाढ राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनानं केलेलं आहे.
नंदुरबार जिल्ह्यात वाढत्या तापमानाचा फटका पपई बागांना बसतोय. तापमान वाढीमुळे पपईची फळं जी आहेत ती खराब झालेली आहेत. यावर्षी पपई उत्पादक शेतकरी अगोदरच विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भावामुळे अडचणीत होता आणि त्यातच वाढलेल्या उष्णतेमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित चुकल्यामुळे आर्थिक अडचणीत आता भर पडलेली आहे. पुण्यामध्ये वातावरणात उष्णतेचा कडाका वाढल्यानं अंडी आणि चिकनला मागणी कमी झाली आहे. त्यातच उष्णतेनं कोंबड्यांच्या मृत्यूचं प्रमाण जे आहे ते देखील वाढलेलं आहे. वाढत्या उष्णतेमुळे कोंबड्यांची अंड्यांची उत्पादन क्षमता जी आहे ती कमी झाली. अशा तिहेरी संकटामुळे पोल्ट्री व्यावसायिक आर्थिक संकटात सापडलेला आहे. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणाचा अखेर निकाल आलेला आहे. मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तर महेश फळणीकर आणि कुंदन भंडारीला सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र दोघांनी आधीच सात वर्षांची शिक्षा भोगल्यामुळे त्यांची आता मात्र सुटका झालेली आहे. तर नेमकं अश्विनी बिद्रे हत्या प्रकरण काय आहे पाहूयात. मीरा रोडच्या घरात अभय कुरुंदकरनं अश्विनी बिद्रे यांची डोक्यात बॅट मारून हत्या केली होती. हत्येनंतर कुंदन भंडारी, महेश फळणीकर यांच्या मदतीनं अश्विनी यांच्या मृतदेहाचे वूड कटरनं तुकडे केले. मृतदेहाचे तुकडे काही काळ फ्रीजमध्ये ठेवून नंतर ते वसईच्या खाडीत टप्प्याटप्प्यानं फेकले. सात डिसेंबर दोन हजार सतराला नोकरीवर असताना अभय कुरुंदकरला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा आज सुनावण्यात आलेली आहे. तर कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना सात वर्षांची शिक्षा भोगल्यामुळे त्यांची सुटका झाली आहे. पाहूयात टॉप फिफ्टी बातम्या. पंढरपुरातल्या माढ्यामधील शिवसेना शेतकरी मेळाव्यामध्ये शेतकरी आक्रमक झाले. कर्जमाफी करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. पर्यटन मंत्री शंभूराज देसाईंचं भाषण सुरू असताना शेतकरी सत्यवान कदमांनी काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी केली. दरम्यान सत्यवान कदमला पोलिसांनी ताब्यात घेतलं. काँग्रेसकडून नागपूर पालिकेमध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. पालिकेचे अधिकारी बिल्डरांशी संवाद साधून शहरामध्ये आठवडी बाजार लावायला अडथळा निर्माण करतायत. अतिक्रमणाच्या नावाखाली अधिकारी बिल्डरांचं हित साधत असल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेला आहे. भाजी विक्रेत्यांच्या अधिकाऱ्यापासून वंचित ठेवण्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला आहे. न्यू गोल्डन नेस्टमध्ये जलतरण तलावात बुडून मृत्यू झाला होता आणि या घटनेविरोधात मीरा भाईंदरमध्ये मनसेनं प्रतिकात्मक तिरडी घेऊन मनपाच्या आंदोलनामध्ये घोषणाबाजी केलेली आहे. त्या चिमुकल्याला न्याय द्या आणि ठेकेदाराची चौकशी करून तत्काळ गुन्हा दाखल करा अशी मागणी आता करण्यात आली. अन्यथा मनसेच्या उग्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल असाही इशारा देण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी शहरातील विविध समस्यांच्या संदर्भात महापालिकेच्या मुख्य गेटवर घंटानाद आंदोलन केलेलं आहे. यावेळेस कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
कल्याणमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होतो, तसंच रस्त्यावर लटकणाऱ्या वायरमुळे नागरिकांची सुरक्षितता ऐरणीवर आली आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयावर धडक दिलेली आहे. वीस मे पर्यंत ग्राहकांना सुविधा सुरळीत दिल्या नाहीत तर आंदोलन करू, तसंच महावितरणच्या कार्यालयाला टाळं ठोकू असा इशारा देण्यात आला आहे. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. रुग्णाच्या नातेवाईकानं हातात सलाईन धरून रुग्णाला रुग्णालयामध्ये नेलं. बाहेर रुग्णांना स्ट्रेचर आणण्यासाठी या ठिकाणी कर्मचारी नाहीत का असा संतप्त सवाल आता विचारला जातोय. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच कोल्हापुरात उपचारांच्या अभावी एका रुग्णाचा बळी गेला. करवीर तालुक्यातील बेंडाई धनगरवाड्यामध्ये एका महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झालाय. मात्र रस्त्याअभावी उपचारांसाठी रुग्णालयात नेण्यात विलंब झाला आणि त्यात या महिलेचा मृत्यू झाला. सोलापूरमधील पोथरे गावात पाईपलाईनला पाणी पुरवठा उच्च दाबानं होत असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. मात्र या तक्रारीकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसंच गावामध्ये पाणी साठा जो आहे तो प्रमाणात आहे, मात्र योग्य ते नियोजन होत नसल्यामुळे यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून दखल घ्या द्यावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. त्र्यंबकेश्वरच्या गणपतबारीमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. येण्या जाणाऱ्या भाविकांना घाणीचा वास या ठिकाणी सहन करावा लागतोय. या घाणीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शिरूरमध्ये उन्हाच्या झळा सोसत कांदा उत्पादक शेतकरी बाजारभावामुळे हवालदिल झालेला आहे. उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त होतीये. भाव नसल्यामुळे पीक कर्ज भरायला पैसे नाही अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली. तसंच सरकारनं जाहीर केलेल्या निर्यात शुल्काचं काय असा सवाल शेतकरी विचारतायत. बीडमधल्या परळी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचं काम तीन वर्षांपासून रखडल्यानं वाहनधारकांना आणि नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. या राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. रखडलेल्या पुलाच्या कामामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. साम टीव्हीच्या बातमीमुळे बदलापुरातील स्वानंद अर्णव इमारतीचा सातबारा अखेर कोरा झाला. या इमारतीच्या जागेवर रेल्वेकडून भूसंपादनाची चुकीची नोंद करण्यात आली होती आणि त्यानंतर आमदार किसन कथोरे यांनी विधिमंडळामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून हा प्रश्न मांडताच प्रांत अधिकाऱ्यांनी रेल्वेकडे पाठपुरावा करून ही नोंद हटवली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्ते आणि नेत्यांना उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत बोलू नका अशा सूचना दिल्या. संवेदनशील विषयांवर कुणीही बोलू नका, परदेशात असल्यामुळे राज ठाकरे यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना या विषयावर बोलणं टाळा अशा सूचना दिलेल्या आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर प्रतिक्रिया दिलेली आहे. राज ठाकरे हे स्वाभिमानी नेते आहेत, त्यांना झुकवून युती होईल असं वाटत नाही. उद्धव ठाकरेंच्या अटींमुळे ठाकरे बंधूंची युती होणं अशक्य आहे असं सामंत म्हणाले.
राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंशी युती करण्याचे संकेत दिल्यानंतर आशिष शेलार यांनी त्यांच्याशी असलेले वैयक्तिक मैत्रीपूर्ण संबंध संपल्याचं म्हटलेलं आहे. माझ्या दृष्टीनं वैयक्तिक मित्र होते, तो विषय संपला असं विधान आशिष शेलारांनी केलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील असं वाटत नाही आणि जरी ठाकरे एकत्र आले तरी आम्हाला फरक पडणार नाही, आम्ही आणि प्रकाश आंबेडकर एकत्र आलो पाहिजे असं विधान रामदास आठवलेंनी केलं. ठाकरे बंधू एकत्र येण्याआधीच भाजप नेते मंत्री नितेश राणे यांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे. राज ठाकरेंसोबत जाण्याआधी रश्मी ठाकरेंना विचारलं का असा सवाल करत मंत्री नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंना डिवचलंय. धुळ्यात ठाकरे सेनेकडून देखील ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची मागणी करण्यात आली आणि या पाठोपाठ आता मनसेच्या वतीनं देखील धुळ्यामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याच्या मागणीबाबत बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मनसेनं महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. पुण्यात शरद पवार आणि अजित पवारांमध्ये बैठक पार पडली. साखर संकुलात ए आय संदर्भातील बैठकीनंतर काका पुतण्याची वेगळी बैठक झाली. दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. गेल्या पंधरा दिवसात पवार काका पुतण्याची ही तिसरी भेट आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास आनंद होईल अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी दिलेली आहे. तसंच सर्व संघटनांनी एकत्र येऊन काम केल्यास महाराष्ट्रामध्ये एक मजबूती निश्चितपणानं येईल असा विश्वासही रोहित पाटलांनी व्यक्त केलेला आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. आदित्य ठाकरेंकडून वरळीमध्ये रस्त्यांची पाहणी करण्यात आली आणि यावेळेस त्यांनी पायानं रस्ता उखडला आहे. वरळीमध्ये रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचं त्यांनी दाखवून दिलं. एसंशी म्हणजेच शिंदेंनी केलेल्या भ्रष्टाचारामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत असा आरोप आदित्य ठाकरेंनी केला आहे. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या भाजप प्रवेशाच्या घोषणेनंतर भाजप कार्यकर्ते नाराज असल्याचं पाहायला मिळालं आहे. भाजपचे मुळशी तालुका सरचिटणीस दत्तात्रय जाधव यांनी याबाबत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना आपल्या नाराजीबाबत पत्र लिहिलेलं आहे. या पत्रात त्यांनी निष्ठावंतांना डावलून बाहेरच्या नेत्यांना प्रवेश दिला जात असल्याची तक्रार केली आहे. नाशिक दौऱ्यावर माजी खासदार राजू शेट्टींनी लासलगाव कांदा लिलावासह शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे कांद्याच्या बाजारभावावर परिणाम होत असल्याचा आरोप केला. तर नाफेडनं कंपनीतून कांदा खरेदी करत मोठा भ्रष्टाचार झाल्यामुळे स्वतः कांदा खरेदीमध्ये उतरावं असं मत व्यक्त केलं आहे. कर्जतच्या नगराध्यक्ष उषा राऊत यांनी नुकतंच आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी हा राजीनामा जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवला आहे. उषा राऊतांवर नव्या कायद्यानुसार दाखल केलेल्या अविश्वास प्रस्तावावर जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष सभा आयोजित केली होती. मात्र त्याआधीच उषा राऊत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
खासदार सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांची अचानक दौऱ्याच्या वेळेस भेट झाली आणि यावेळेस सुप्रिया सुळेंनी शरद पवारांची चौकशी केली. मोरगावजवळ बापलेकीची भेट झालेली आहे. सुप्रिया सुळे इंदापूर दौरा आटपून पुरंदरकडे निघाल्या होत्या आणि याच वेळेस मोरगावजवळ बारामतीकडे निघालेल्या शरद पवारांची भेट झालेली आहे. हिंदी भाषेच्या वादावरून भाजपनं बॅनरमधून राज ठाकरेंना डिवचलंय. हिंदी भाषेच्या समर्थनात भाजपनं राज ठाकरेंच्या निवासस्थानाच्या परिसरामध्ये बॅनरबाजी केलेली आहे. हिंदी भाषेच्या सक्तीनंतर आता भाजप आणि मनसेमध्ये जुंपल्याचंही पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारनं इंग्रजी शाळा बंद करून दाखवाव्यात असं आव्हान मनसेनं मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. राज्यात हिंदी सक्तीच्या विषयावरून वातावरण तापलंय. फडणवीसांनी इंग्रजीचं कौतुक केलं जात केलं जातं असं म्हटल्यानंतर मनसेनं थेट मुख्यमंत्र्यांना टोला हाणलाय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी अमेरिकेतील बोस्टनमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर प्रश्न उपस्थित केलेत. निवडणूक आयोग पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. महाराष्ट्रामध्ये प्रौढ लोकसंख्येपेक्षा जास्त मतदान झालं असाही त्यांनी दावा केला. दोन तासात पासष्ट लाख मतदान करणं अशक्य आहे असंही त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधींवर मग जोरदार हल्लाबोल केला. राहुल गांधींनी परदेशात लोकशाहीची बदनामी केली, निवडणुकांमध्ये हरल्यामुळेच त्यांच्या मनावर परिणाम झाला असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.